नमस्कार शेतकरी बांधवांनो, ग्रामीण कृषी जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम सन दोन हजार चोवीस पंचवीस, गाव येरावळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण कृषी कन्यांमार्फत जीवामृत बनवण्याचे प्रात्यक्षिक बघणार आहोत. जीवामृत तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: गाईचे शेण, प्लास्टिकचा ड्रम, गोमूत्र, बेसन पीठ, सजीव माती, पाणी, गूळ इत्यादी. सर्वप्रथम शेण पाण्यामध्ये मिसळून घ्यावे. शेण हे आपल्या मातीची रचना सुधारते व वनस्पतींना पोषक तत्वे पुरवते. मिश्रणामध्ये आता गूळ व बेसन मिसळून घ्यावे. गूळ व बेसन सूक्ष्मजीवांच्या वाढीस चालना देण्यासाठी कार्बोहायड्रेट्स प्रदान करते. यानंतर यामध्ये गोमूत्र मिसळून घ्यावे. गोमूत्र पोषक तत्वांचा आणि सूक्ष्मजीवांचा स्रोत म्हणून काम करते. यानंतर यामध्ये सजीव माती मिसळून घ्यावी. सजीव माती म्हणजे शेताच्या बांधावरची किंवा वडाच्या झाडाखालची माती. या मातीमध्ये सूक्ष्मजीवाणूंची संख्या जास्त प्रमाणात असते. हे मिश्रण आता नीट ढवळून घ्यावे व सात दिवसांकरिता सावलीमध्ये झाकून ठेवावे. दररोज सकाळी व संध्याकाळी काठीच्या साहाय्याने पाच मिनिटं ढवळावे. सात दिवसांनंतर हे जीवामृत पिकास देण्यास तयार होते. जीवामृत आपण आळवणी पद्धतीने पिकास देतो. जीवामृताचे फायदे: जमिनीची सुपीकता वाढवतं, जमिनीत सूक्ष्मजीवांची संख्या वाढवते, पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, रासायनिक खतांचा वापर कमी करते, पिकांची व मुळांची वाढ चांगली होते. असे नवनवीन कृषीविषयक प्रात्यक्षिक पाहण्याकरता आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.